हॅलो, नमस्कार. चला, आज आपण व्हेज बिर्याणी केली आहे. व्हेज बिर्याणी म्हणजे व्हेज पुलाव, दोन्हीही म्हणू शकता किंवा एकही म्हणू शकता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: फ्लावर, टमाटा, बीट, मिरची, वाटाणे, बटाटा हे संपूर्ण घेतलं होतं. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात लसूण, अद्रक, मिरची याचं बारीक असं वाटण करून घेतलं होतं. एकदम छान असं बारीक वाटण करून घ्या. आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये आपण 4 चमचे तेल घेतले होते, 4 वगळ्या. त्याच्यानंतर गरम मसाला पण घेतला होता, तुम्हाला आवडतो तसा टाका तुम्ही. त्याच्यानंतर मी गरम मसाल्यामध्ये चांगलं जे वाटण केलं होतं ते मिक्स करून घेतलं होतं. चांगलं असं परतून द्यायचं 4 ते 5 मिनटं, कारण जोपर्यंत असं चांगलं परतत नाही तोपर्यंत वाटणची टेस्ट नाही लागणार. चांगलं केलं तर चांगलं लागतं. त्याच्यानंतर संपूर्ण भाजीपाला पण मिक्स करून घेतला होता. संपूर्ण भाजीपाला असं छान मिक्स करून घ्या की 5 ते 6 मिनटं चांगली वाफ आली पाहिजे. म्हणजे चांगलं जर तुम्ही वाफ आली, त्याच्यानंतर ते चांगला भाजीपाला हे केला ना तर छान लागतं ते. त्याच्यानंतर आपण आहे ना जे जिरे टाकले होते 1 चमचा. त्याच्यानंतर सिक्रेट मसाला टाकला होता. सिक्रेट मसाला म्हणजे कोणता पण मसाला, मी सिक्रेट मसाला म्हणते. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ पण टाकलं होतं आणि तुम्हाला जसं मीठ आवडतं तसं टाका. काही असं हे नाही आहे की एवढंच टाकलं पाहिजे तेवढंच टाकलं पाहिजे. जसं तुम्हाला प्रमाण आहे तसं प्रमाण टाका. त्यानंतर संपूर्ण असं मी हलवून घेतलं होतं. छान असं बीटाने पण रंग सोडला आहे लालचा. बाजारातले केमिकल रंग वापरण्यापेक्षा हे चांगले नैसर्गिक कलर गेलेला चांगला असतो. त्याच्यानंतर तुम्हाला आवडते तशी सोयाबीन टाका. मला सोयाबीन आवडते त्यामुळे मी सोयाबीन टाकते. सोयाबीनीनं खूप छान पुलाव होतं आणि चव पण खूप छान लागते. त्याच्यानंतर छान अशी खालून उकळी पण फुटली होती. खूप छान अशा बुडबुड्या येत होत्या, वाफ निघत होती. त्यामुळे म्हणजे असं संपूर्ण भाजीपाला चांगला फ्राय झाला असं समजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यात जिरा तांदूळ किंवा तुम्हाला जो तांदूळ आवडतो तो तुम्ही चांगल्या पद्धतीनं धुवून टाकावं. मला जिरा आवडतं तर मी जिराच घेतला होता, जसं अवेलेबल असेल तसं, कारण जिरा हे चांगले तांदळाने होतं. त्याच्यानंतर संपूर्ण ते मी हलवून घेतलं होतं. बघा किती छान रंग आला आहे त्याला. त्याच्यानंतर संपूर्ण असं छान बारीकीने हलवून घ्यावं चांगलं असं. त्याला पण थोडं 5 ते 6 मिनटं फ्राय होऊन द्यायचं. तुम्हाला आवडतं तसं पाणी त्या बघा ते सुटलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि मी 1.5 ते 2.5 वाट्या तांदूळ घेतले होते. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घ्या. त्याच्यानंतर छान असं पाणी सुटलं होतं. कुकर लावून घेतला होता. कुकरच्या चांगल्या असे 3 ते 4 शिट्ट्या होऊन दिल्या होत्या. खूप पण नाही आणि कमी पण नाही, कारण खूप दिला तर पाणी जास्त सोडतं भात. त्याच्यानंतर छान असा पुलाव झाला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि जर हा पुलाव आवडला असेल मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण अजून छान छान पदार्थ तुमच्यासमोर सादर करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you for all. Next video येत आहे.